आज आपल्या मध्ये होत असलेल्या हिंदू धर्म सभेच्या निमित्ताने आमचे हिंदुत्व विचाराचे कडवड असलेले म्हणजे विधिमंडळातले सहकारी आमदार सन्मान्य संग्राम जगतापजी श्रीराम सेनेचे प्रमुख कळवट हिंदुत्वादी असलेले आमचे सागर भेटी या गावाचे प्रथम नागरिक सन्मान्य मरकडजी आदरणीय आदिनाथ शास्त्री महाराज आदरणीय अशोक पालवे महाराज उपस्थित असलेले सर्व हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्र, आमचे पत्रकार मित्र आज आपल्या मडी गावामध्ये हिंदू धर्म सभेच्या निमित्ताने मी माझे विचार मांडण्यासाठी आवर्जून आपल्या इथे उपस्थित आहे सर्वप्रथम मी आपल्या मणी गावाचे सरपंच मरकड आणि त्यांच्या सर्वच ग्रामपंचायतच्या आणि मळीगावातल्या सर्वच आमच्या ग्रामस्थांचं तुमच्या मनापासून मी अभिनंदन करेन <प्थाँगा> की जेव्हा जेव्हा आमच्या हिंदू राष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा तिथे आमच्या गावाचा उल्लेख हा सुवर्ण अक्षरामध्ये असेल हे मी आवर्जून तुम्हाला इथे सांगतो कारण का तुम्ही जे काय पाऊल उचललंय ते तुम्हाला तुमच्या गावापुरचं वाटलं असलं तरी आपल्या या हिंदू राष्ट्राला भक्कम करणार रा एक महत्वाचं पाऊल आहे तुम्ही जी घेतलेली भूमिका तुम्ही जो घेतलेला निर्णय आणि ह्या जिहाजांना जी काय तुम्ही त्यांची लायकी दाखवली आहे त्यासाठी खरंच मनापासून मी तुमचं अभिनंदन कर अभिनंदन कोणतरी पुढे आले नाहीतर तर बोंबून माझ्या आणि सागर विगरचा घरा कसा खराब होत होता कोण पुढे यायला तयार नाही कोण असे ठराव घालायला तयार नाही पण कुठलं तरी महाराष्ट्रातला कडवट विचाराचे एक गावातले आमचे सर्व हिंदू राष्ट्रातले नागरिक जागले आणि असा एक ठराव तुम्ही सगळ्या जणांनी केलाय तो आपल्याला देशाला आपल्या महाराष्ट्राला दिशा देणार आहे तुम्हाला अवलंबून या निमित्ताने सांगेल म्हणून हा तुमचा काय दावा पुरता नाही मी जे काय सगळं आदिवासीचं कामकाज बाजूला ठेवून तुम्हाला फक्त तुमचं अभिनंदन आणि पाठीवर थाप मारण्यासाठी आलेला आणि दोन प्रशासनाला सांगतोय सरकार हिंदुत्वानी विचारायचं आहे हे जरा फलक तुमच्या व्हिडिओच्या कार्यालयाच्या बाहेर लिहून ठेवा दिवस रात्र जरा बघून घ्यायचा कारण असं आहे की हा जो ठराव आपण जो केला त्याच्यामुळे जो संदेश जो गेलाय ना हा आता प्रत्येक गावाने आणि प्रत्येक धर्मस्थळाने अशा पद्धतीने प्रेरणा घेऊन आता महाराष्ट्राची वाटचाल आपल्याला करायची आम्हाला अपेक्षित हे आहे हिंदू राष्ट्राचा ढेका आम्ही वाटचाल ते करतोय अशा प्रत्येकाने या जेहाच्या विरोधात भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे काय मस्ती हो यांची काय मस्ती आमचे संग्रामजी बोलले बरोबर आहे यांच्या ईद आणि मोहरमच्या दुख्या मिरवणूकांनी दे आताच काहीतरी त्यांचं काय चान बीन भार आलाय तर कुठला छान कोणाचा छान म्हणजे काय खालती उतरल्यावर छान दिसतोय त्यालाच माहिती मग तुमच्या पवित्र महिन्यामध्ये तुमच्या धर्माच्या विरोधात तुमच्या मोहम्मद पॅगामरांच्या विरोधात तुमच्या इस्लामच्या विरोधात आम्ही अगर भूमिका घेतली तर तुम्हाला आवडेल का हा साधा प्रश्न आम्ही त्याला विचारायचा जो न्याय तुम्हाला लागतो तो न्याय हिंदू धर्माला लागला पाहिजे कारण का तुम्हाला तुमच्या इस्लाम बद्दल बोलला तर लगेच तुम्ही महाराजांसाठी बाहेर येता जे तुमच्या इस्लाममध्ये मोहम्मद पैगरंबरांबद्दल लिहिलेलं आहे ते अगर आमच्या रामगिरी महाराजांनी अगर त्याचा काही उल्लेख केला जे तुमच्याच इस्लाममध्ये लिहिलाय वेगळा काय लिहिलेलं नाही मग लगेच तुम्हाला मिरच्या लागतात मग मारण्याच्या धमक्या काय देतात मग ह्या घुसून मारण्याचे कार्यक्रम काय करता मग आता आमच्या ह्या पवित्र यात्रेमध्ये तुम्ही अगरच्या मटणाची दुकाने लावत असाल या जागेला अपवित्र करत असाल आठ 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 नऊ नऊ आले अनवळ करत नसाल तर मग आता तुमची पण ईद येईल ना आजच्यापासून आंघोळ करायची नाही मला जाऊन बसायचं त्यांच्या घरात वास कसा असतो आम्ही दाखलो तुमचा का अरे जो नियम तुम्हाला लागतो तो आम्हाला लागला पाहिजे मग का निर्णय घेतला आमच्या मारकडनी काय सरपंचानी निर्णय घेतला काय गावाच्या लोकांनी निर्णय घेतला अहो सरपंच आहेत गावाने निवडून दिलाय गावामध्ये कायदावी आणि सुव्यस्त शांतता राखली पाहिजे ही त्यांची भूमिका आहे पण शेवटी त्यांना हा निर्णय घ्यायला लागला तुम्ही इथे येऊन अगर आपली मस्ती दाखवत असाल इथे येऊन आपली ताकद दाखवत असाल आणि तुम्हाला तुमची दुकाना साठून अगर आमच्या धर्मालाच अगर था, तुम्हाला आव्हान देत द्यायचं असेल तर आज हा जो मरकड निर्णय जो घेतलाय तो उद्या पूर्ण महाराष्ट्रात घे तुम्ही तो काही करू शकत नाही हे मी करणा सांगून जातो काही करू शकत नाही काही करणार काय नाही कोणाची आम्हाला माहिती नाही ना लायकी काय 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 लायकी काय फोन नंबर त्यांचे यांची काय लायकी काय ताकद हे आपल्याला माहिती आहे काय करणार आज राज्यामध्ये जसं महाराजांनी सांगितलंय महाराष्ट्रामध्ये हिंदू समाजाने हे हिंदुत्वानी समाजा हिंदु सरकार निवडून आणलंय आम्ही जे आमदार मंत्री झालोय ना ते फक्त या हिंदू समाजामुळेच आहे आम्ही छान पद्धतीने सांगतो आमच्या सा कारभारावर आमच्या सरकारवर आमच्या मंत्रालयाच्या खुर्चीवर सर्वात पहिला हिंदू समाजाचा अधिकार आहे हे आम्ही ठाम पद्धतीने सांगतोय म्हणून आम्ही असताना या, या, या हिंदू समाजाकडे कोण वाक्या नगरेने पाहत असेल कोण तुमच्या अगर वाकळ्यात जात असेल तर तो काय जास्त वेळ खुर्चीवर राहणार नाही एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने घेऊन जातो पण काही संघर्ष करण्याची गरज नाही काय संघर्ष केला दिवस गेले ते मोर्चे मिरचे टाउन घ्या आता बंद झाला आता आपलं सरकार आहे देवाभाऊचं सरकार आहे आम्ही बसतोय सरकारच्या मध्ये आम्हालाही बघायचंय कुठला अधिकारी वाकडत जातो आम्हालाही बघायचंय कसा दिसतो तो नेमका जे नियमात असेल ते सगळ्यांनी नियमात नियम पाळले असेल पाहिजे सरपंचांना पण सांगेल ठराव आता एकदा रद्द केलाय ना आपण छत्रपती शिवरायांकडून काय शिकतो युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती म्हणून सरपंचांना सांगतो चुकीच्या जागी शक्ती लावू नका युक्तीच्या जागी युक्ती वापरा ठराव तुम्हाला नक्की मिळणार हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातोय <laughs> मिळणार कोण थांबू शकणार नाही कोण थांबू शकणार नाही शक्यच नाही कोणाला ताकद आहे बसलोय ना आम्ही फोरेतील ना, फोरे ना आणवेतील कोणाला ताकद आहे फक्त जे काय नियमात बसताय त्या गोष्टी करा जास्त जास्त लोकांनी ह्या गावातल्या मणी गावातल्या मी सगळ्या ग्रामस्थांना मी सांगून जातोय आवाहन करून जातोय प्रत्येकानी त्या ठरावावर सही झालीच पाहिजे अशी भूमिका आणि शपथ घेऊन निघाला उभा दांडे बोलत राहायचं आणि ठरावाचा कागद जेव्हा समोर येईल तेव्हा सही कागद करायची नसेल त्या दांड्या बिंड्याचा काही उपयोग होणार नाही म्हणून ठरावाच्या बाजूने मला नव्याण्णव टक्के एक टक्के नालायक निघणार आहेत म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगून गेलेत ना मुसलमानापेक्षा हिंदूंना हिंदूंची धोका हे स्वातंत्र्यवीर सावरकर लिहून गेलेले आहेत म्हणून तो एक टक्का नालायक आपण निघणार ते सोडून द्या नव्याण्णव टक्के मळी त्या थरावर मला सया पाहिजेत मिळणार की नाही मला हातमारती करून सांगा प्रत्येकाच्या सया पाहिजेत मला सरपंचा सह्या घेतल्यानंतर माझ्याकडे कागदपत्र पाठवायचे मी मग बघतो तो व्हिडिओ कसा नाही तुम्हाला ठराव दे आम्ही बघतोय सरकारमध्ये काय सांगायचं तुझ्या हे सगळे दिवस गेले आपल्याला हा ठराव करून घ्यायचा आहे घ्यायचाय ह्या जिहाद्यांची जी, जी काय मस्ती आहे ना ती आता या सरकारच्या का काळात चालणार नाही बघा तुम्ही आजूबाजूला नाशिकमध्ये अतिक्रमण निघत आहे आजोबा महाराष्ट्राच्या कानाकोपरामध्ये जिथे जिथे हे लोकांनी ढोंगण पसरून आहे ना सगळ्या अतिक्रमण सरकार काढताय सगळं अतिक्रमण करताय लाड करणारे आता कोण सरकारकडे नाही यांचे नाही यांचे अब्बा डब्बा जब्बा गेले आता आता नाही ते लाडचे बोलतात आणि कशाला लाडचा करायचे आमचे तुम्ही होणार आहेत अहो भूमिका तुम्ही समजून घ्या अवस्था इस्लाम मध्ये मूर्तीपूजेचा अगर विरोध करत असतील अगर मान्यता नसेल इस्लाममध्ये तर मग त्या लोकांना आपल्या जत्रेमध्ये ठेवायचं का दुकानात जायचं का असा तर तुम्हाला मूर्ती पूजन दिली नसेल मूर्ती पूजन दिलं नसेल मूर्तीला पूजन करणं म्हणजे धर्मामध्ये असेल अशा लोकांना आम्ही लावायला द्यायची तिथे करायला ना नाही देणार आम्ही सप्प आहे तुम्ही आमचा धर्मच मानत नसाल आमच्या देवी देवतालाच मानत नसाल तुम्हाला फक्त तिथे येऊन हो, तुम्हाला तिथे जिहाद करायचं असेल तर तुम्हाला हिंमत आम्ही करायला देणार नाही ही खुले आव्हान तुम्हाला मी इथे जाऊन घेऊन जातोय ना हिंमत करून देणार तुम्हाला आम्ही उभे आहोत वरकर आणि सगळ्या ज्या ज्या ग्रामस्थांनी ज्या ज्या ग्रामपंचायतीने ठराव अशा पद्धतीने दिले त्यांनी पुढचं पाऊल टाकावं ठराव सगळे मान्यता मिळून देण्याची जबाबदारी आमची सरकारची असेल हा शब्द तुम्हाला मी जाऊन जातो सुरू होऊन दे इथून प्रथा दाखवून देऊ आपल्या हिंदूंची ताकद दाखवून देऊ हिंदू म्हणजे काय ताकद असते दाखवून देऊ सगळ्या लोकांना अशी मस्ती आपल्या इथे सहन करायची नाही बरोबर बोलले सगळ्यांनी मस्ती त्यांच्या सरस्कृतीमध्ये कोण करण्याची आपण हिंमत पण करत नाही त्यांचे कधी उरूसची जत्रा निघते त्यांचे हे कधी ईद काही कार्यक्रम भरतात तरी हिंदू हिंदूला स्टॉलच्या टपरी तरी लावायला देतात लगे का लगेच चारी बाजूने सगळे अब्दुल बिब्दुल जमा होणार आणि त्याला हपलो ना तिथून आणि मग यांच्या लढा मी सहन करायच्या काय त्यांचे त्यांचा काय बापाचा पाकिस्तान आहे का हा आमचा हिंदू राष्ट्र नाटकं सहन करायची नाही आम्हालाही बघायचं कुठे कशी हिंमत दाखवतात कुठून कुठून बाहेर निघतात आम्हालाही त्याला चेहरे वागायचे आणि म्हणून पण ह्या संदेश देण्यासाठी या, या निमित्ताने मी इथे आलेलो उल्लेख केला आमच्या सागरने छावा चित्रपट सरपंच साहेब तो खान लोकांचा सुलतान आपण बघण्यापेक्षा ना आमच्या कौशलचा छावा बघा आणि ताटमानाने जगा त्याच्या उगाच आमचे फिरतात कधी चार बटून उघडून सुलतान वागायला जातात उगाच काय फायदा धावा चित्रपट बघा आपल्या राजाने चाळीस दिवस साध एक न काढतो कुठलं ना आईची आठवण एवढं येते का शेंबूर पुसत पुसत पुरा दिवस निघतो पण चाळीस दिवस त्यांची नका काढली डोळे काढले त्यांना एवढा याज्ञा दिला काय तो काय औरंग्या काय वर्ष मागत होता त्यांच्याकडून की तुम्ही फक्त तुमचा धर्म बदला बघा तुमचं कसं आयुष्य मी बदलून टाकतो पण आमचा राजा नाही झुकला त्यांच्यासमोर आमच्या राजाने सांगितलं धर्म बदलणार नाही त्यापेक्षा कितीही तुला यात नाही द्यायची असेल तर दे हा कडवटपणा तुमच्यामध्ये असलाच पाहिजे ज्या दिवशी आमच्या हिंदू समाजामध्ये अशा पद्धतीचा कडवटपणा तयार होईल ना एक तीन जागा या वफने ते लोक घेऊ शकणार नाही असा दरारा हिंदू समाजा समोर तयार होईल असा दरारा तयार होईल कशाला घ्यायची हिंमत करतात अहो मी तुम्हाला सांगून जातो ह्या वफला काही मान्यता नाही अहो इस्लाम देशांमध्ये हा वक्फसारखा कायदा नाहीये फक्त आपल्या हिंदुस्थानामध्ये हा कायदा या आणलेला आहे आणि एकच उद्दिष्ट आहे आपल्या जमिनी घ्यायच्या आणि दोन हजार सत्तेचाळीस ला हा आपला देश इस्लाम राष्ट्र करून करून टाकायचा हा ह्यांचे मनसूबे या वफच्या नावाने आहेत कशाला सहन करायचं बोर्ड लावतायत ना जिथे जिथे बोर्ड लावायला अधिकारी पाठवत असतील काढा तो बोर्ड आणि दो आपताना बसलोय ना मी इथे काय चिंता करतो का सरकार आपलं आहे ना देशामध्ये बघा आपले आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आमचा इतका वक्त नवीन कायदा त्याच्यामध्ये बदल आणताय हातभर फाटली आहे सगळ्या दाढीवाल्यांची हातभर फाटली आहे क्या हो गा? हमारा क्या होगा हमारा सौ सौ बच्चे का क्या होगा हमारा चालीस चालीस बीबी का क्या होगा जिनका नाम भी हम पहचानते नहीं मेरा बेटा मेरा ही नाम पहचानते है दूसरे को ही अब्बा बोला अभी अंतिम आता आम आवाज स्वतःच्या बाप्पाच्या नाव त्याला माहित नाही ते आम्हाला हिंदू राष्ट्राला आव्हान देणार हे काढत आहेत मला फोटो पाठवणार मला कोण बघू नाही कसे दिसतात ते म्हणून एक तुम्हाला सांगायला आलेलं आहे सरकार सरकारमध्ये आम्ही बसलोय आता हिंदूंनी संघर्ष करणं सोडून द्यायचं तुम्हाला जे का आशीर्वाद द्यायचा आहे ना तुम्ही विधानसभेमध्ये देऊन आम्हाला इथे सरकार आणि मंत्रालयामध्ये बसवलंय एक लक्षात ठेवा मी जे काय आज आहे इथे उभा आहे ना मी नेहमी जसा बोलतो मी कुठला आमदार आणि मंत्री म्हणून तुम्हाला भेटायला आलो नाही पण एक हिंदू म्हणून तुम्हाला ताकद देण्यासाठी इथे आलेलो आहे म्हणून कसलीही चिंता न करता सांगित ताट मानाने फिरा काही चिंता करू सगळं पुच्छक राज्य भगवाधारांचं राज्य हो हे थोडी जिहार आहे एरव्या सापनचं थोडी राज्य आहे ह्या मलाही बघून दे आमच्या मंदिरावर कसे हिरवी चादर टाकतात बघून दे कुठल्या ढोंगणाखालून चादर आणता येत कुठून हिंमत येते त्यांची म्हणून काही चिंता करायची ना एवढंच फक्त एक वाक्य सांगण्यासाठी आलेलं आहे मनकरजी जे काय व्हिडिओला बोलायचं मी बोललेलो आहे तुम्हाला त्यांच्यावर वाचायला लागेल गावाला नव्याण्णव टक्के ठराव द्यायला लागतील आणि मग त्यानंतर हा ठराव झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीकडून असा ठराव कसा घ्यायचा हे प्रत्येक हिंदू त्याच्यानंतर काम करावं प्रत्येक हिंदू ने काम करा व्यवहार करायचा असेल तर तो फक्त हिंदू बरोबरच करा ही शपथ घेऊन मला इथून निघायला पाहिजे नाही टाकायचं पाहिजे दिशात हे पैसे आल्यावर पहिलेच फक्त ते सगळ्याचे सगळे पैसे जिहाज वापरतात बाकी कशालाही वापरत नाही फक्त ह्या देशाला इस्लाम राष्ट्र करायचंय हा एक चलमी हे कार्यक्रम आणि म्हणून हे लपांची ही सगळी मस्ती चालवत म्हणून आपल्याला या निमित्त एवढंच हो चालतो तर उद्या आहे पडवा अधिवेशन आहे म्हणून हे हे तुम्हाला माहिती आहे मी म्हणू शकतो ठोकण्यावाला आहे <laughs> आपल्याला हे वीस वीस पंचवीस पंचवीस मिनटर जमत नाही पण काय नाही आता काय जरा मंत्री मंत्रू झाला साधत जरा आपली शरीराने नाही पण बाकी सगळी तरी उंची वाढली आहे बरोबर आता आम्ही राजकीय दृष्टिकोनातून जगतापंच्या वरती आलो बघा आम्ही किती बघतो बघा त्यांची व्हिडिओ नाही आपला मित्र आहे जे आज कार्य जे नगर मध्ये आमचे संग्राम जगताप करतात ना त्याबद्दल एक हिंदू म्हणून मला संग्राम जगतापवर स्टार्थ अभिमान आहे हे मी माझ्या हिंदू भावाला सांगितलं ह्यांच्यासारखे शंभर आमदार ह्यांच्यासारखे उद्या शंभर आमदार जेव्हा विधानसभेमध्ये येतील तेव्हा कुठल्याही जिहाद्याला आमच्या महाराष्ट्राकडे यांच्यासारखे बघायला आणि किती वाढत पडू शंभर यांच्यासारखे आणि एकशे आमदार आमच्या सागरचा आमच्या सागर काय तिथल्या रेटिंग मध्ये आशीर्वाद देऊन टाकलाय आपल्याला की आपण सगळ्या जणांनी वडील गावाने हिंमत केले ना तुम्हाला सहयोग आहे सगळ्यांनी चलू मानाचा मुद्रा आहे तुम्हाला कारण आम्ही महाराष्ट्राच्या काडकोपरामध्ये जातो या देहादांकडून तुम्ही थांबू नका ही हिंमत वाढवण्यासाठी जातो पण पहिलं पाऊल जे आमच्या मुळे गावाने आणि आमच्या सरपंच म्हणून ज्या बरकडजीने सांगितलंय टाकलंय त्याबद्दल हिंदू राष्ट्रामध्ये राहणारे हिंदू म्हणून तुमच्या सगळ्यांवर आमच्या शारचा अभिमान आहे हे मी आवर्जून तुम्हाला आमचं सरकार आमचे मुख्यमंत्री आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सगळेचे सगळे या मणी गावाच्या मागे गंभीर पद्धतीने उभे आहोत हा विश्वास तुम्हाला आम्ही आजचा देतो आणि परत एकदा तुम्हाला सगळ्या जणांचं मनापासून अभिनंदन करतो की अशाच पद्धतीने आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू म्हणून तू याच कापतीने एकत्र या आणि ह्या जेहाजांना त्यांची लायकी दाखवा एवढंच या निमित्ताने सांगतो इथेच सांगतो इथेच थांबतो आणि एकदा सगळेजण आपल्या किशातून मोबाईल वायर काढा होऊन जाऊ नये काढा स्वतःचे काढा बाकी पाहिजे बंद करता येईल का माजा <laughs> <laughs> <laughs>